बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातून. मैत्रिणीला भेटण्यासाठी गेलेल्या तरुणाचा मारहाणीत मृत्यू. निजामपूर पोलीस ठाण्यात चौघांवर गुन्हा दाखल. मैत्रिणीला भेटण्यासाठी गेलेल्या तरुणाला मैत्रिणीच्या वडिलांसह नातेवाईकांनी बेदम मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. उपचारादरम्यान या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी निजामपूर पोलिसात 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतले आहे, तर एकाचा शोध सुरू आहे. राजेंद्र दगडू भवरे, वय वर्ष 55, राहणार जैताने भिलाटी, तालुका साक्री यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 18 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास निजामपूर पोलिसांनी तुमचा मुलगा अजय राजेंद्र भवरे, वय वर्ष 20 यास धुळे येथील हिरे मेडिकल हॉस्पिटल येथे औषधोपचारासाठी दाखल केल्याचे सांगितले. त्यानुसार मी, पत्नी व नातेवाईक धुळे शहरातील हिरे मेडिकल येथे सकाळी 10 वाजता गेलो असता शुद्धीवर असताना मुलगा अजय याने घडलेला वृत्तांत कथन केला. यावेळी त्याने सांगितले की दिनांक 17 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास मैत्रिणीने मला रात्री भेटायला ये असा निरोप दिला. त्यानुसार दिनांक 18 सप्टेंबरच्या पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास जैताने येथील राहत्या घरी निघून मैत्रिणीच्या विरोबा मंदिराच्या बाजूला राहत्या घरी मागच्या दरवाजाने गेलो. मागच्या खोलीत गप्पा मारित असताना मैत्रिणीच्या वडिलांना व भावाला आवाजाची चाहूल लागल्याने ते मागच्या खोलीत आले. त्यामुळे घाबरून त्या ठिकाणाहून मी उठलो. मैत्रिणीच्या वडिलांनी हात पकडून माझे नाव पत्ता विचारला असता मी जैताने भिलाटीत राहतो व माझे नाव अजय राजेंद्र भवरे असल्याचे सांगितले. त्यावर राग आलेल्या वडिलांसह भावाने मला मारहाण केली. निजामपूर कडकडीत बंद. अजय भवरे यांच्या हत्येप्रकरणी इतर आरोपींनाही ताब्यात घेऊन त्या सर्व मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आदिवासी बांधवांनी साक्री नंदुरबार महामार्ग रोखून धरला. मोठ्या संख्येने महिला व पुरुष रस्त्यावर उतरल्यामुळे वाहतूक खोळंबली होती. तसेच गावात मोठा तणाव निर्माण झालेला असल्याने अनेक व्यापाऱ्यांनी स्वतःहून आपली दुकाने बंद ठेवली होती. त्यामुळे बस स्थानकासह मुख्य बाजारपेठेत शुकशुकाट पाहायला मिळाला. घटनास्थळावर DYSP, Nizampur police ठाण्याचे प्रभारी अधिकारी तसेच शेजारील पोलीस ठाण्याची अतिरिक्त कुमक दाखल झाली होती.
ठाणे इथे जो मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे 262/24, त्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे तर त्यांनी त्याला मारहाणीस सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं. इथल्या डॉक्टरांनी सिव्हिलला पाठवलं, सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज 20/9/24 रोजी सायंकाळी मयत झाला. तर सदरबाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच ॲट्रॉसिटी कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करत आहोत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.